नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एकापेक्षा एक सुंदर नवीन आणि टॉप फाईव्ह उखाणे घेऊन आली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या टॉप फाईव्ह उखाण्यांना. मंगळसूत्राच्या जोडीला शोभून दिसतात काळे मणी. मंगळसूत्राच्या जोडीला शोभून दिसतात काळे मणी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. सुखी संसारासाठी गृहिणी नेहमीच करतात नवस. सुखी संसारासाठी गृहिणी नेहमीच करतात नवस. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस. मैत्रिणींनो, तुम्हाला जर उखाणा आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सुवर्ण मुहूर्त साधला पडल्या जन्मोजन्मीच्या गाठी. सुवर्ण मुहूर्त साधला पडल्या जन्मोजन्मीच्या गाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. चांदीच्या ताटात सोन्याचा गणपती. चांदीच्या ताटात सोन्याचा गणपती. राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. माझ्या सर्व मैत्रिणींना आयुष्यभर उखाणे घेण्याचा आनंद मिळो आणि त्या कायम सौभाग्यवती राहो, हीच तुम्हाला या संक्रांतीनिमित्त शुभेच्छा. रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित. रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित. रावांना दीर्घायुष्य मागते सुख समृद्धी सहित. रावांना दीर्घायुष्य मागते सुख समृद्धी सहित. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडली असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण यामुळे असेच व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळते. त्यामुळे एक लाईक नक्की करा.